नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे त्रिधारेला. तर येतानीचा रस्ता तुम्हाला दाखवू शकतो आणि परभणीच्या आतमधला हा रस्ता आहे. खूप वारं सुटलेला आहे, आजूबाजूला कापूस, सोयाबीन, अजून काय लावलेलं आहे. बसलेले गाडीच्या पाठीमागे सजीत आदिनाथ गाडी. जवळजवळ आलेलो आहेत आम्ही त्रिधारेच्या. तर हा बघू शकता नजारा त्रिधारेचा.
चलतो तुम्हाला हे टाकू नको.
तर आम्ही मित्र इतके आलेलो आहे सोबत त्रिधारेला.
अरे इकडे पाय पडा पहिले.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, Omkareshwar mandir. त्याच्यानंतर हे इकडे थांबलेले हे त्रिधारेच्या त्या याच्यामध्ये उड्या मारणार आहेत. तर तुम्हाला त्यांचा पोहण्याचा नजारा बी दाखवितो, कसे पोहणार आहेत. बालाजी बघू शकतो आपण, बालाजी त्याच्यात डुबतंय का नाही आपण एकदा ट्रायलच करून बघणार आहेत. <laughs> इथं काय करायलेत कुठं ना काय माहित, पण करायलेत काहीतरी. सोमवारचं आलेलो आहेत आम्ही. आजूबाजूचा नजारा. तुम्ही जर लांबून येत असला तर तुम्हाला भक्त निवासाची बी सुविधा आहे इथं राहण्यासाठी. पाणी खूपच नितळ आहे. तुम्ही ह्या कुंडामध्ये समजा पाय वगैरे धुवायचे का किंवा स्नान वगैरे बी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता पलीकडे दर्शनासाठी. तर बघा आमचे मित्र जात आहे, मी बी जातोय. हे आता सध्या नवीन बांधलेलं आहे. पेढा वगैरे घ्यायचा असला तर इथून घेऊ शकता. पहिले आलेलो होतो आम्ही शनिदेवाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी, श्री दत्त मंदिर. तर आम्ही दत्त मंदिरामध्ये जात आहेत दर्शन करण्यासाठी. महादेव, तर तुम्ही बघू शकता महादेवाची पिंड, श्री दत्त मंदिर. दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर. हे बॅक साईडचा पॅनल इकडे बघू शकता. इकडे एक मंदिर आहे. हा हे नवीन झालेलं बांधकाम. आणि इकडं बी कोणतं सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे.
आणि हा ब्लॉग बनव.
तर तुम्हाला कसं वाटायला नेमकं दर्शनाला आलो त्रिधारेला, तर तुम्हाला
अरे दोस्ता, तू येऊन काय मोठं आहे का इथं?
तर अजून काही नेमकं कसं म्हणजे प्रसन्न वाटतंय का नाही?
अरे तू जेव्हापासून सोबत निघाला तेव्हापासून मन प्रसन्न झालंय.
आणि नाही प्रसन्न, बरं ठीक आहे ठीक आहे. तर दर्शन झाल्यावर तुम्हाला अजून एकदा भेट करून देतो आमच्या बालाजीची. तर आता आलेलो आहेत पुढल्या मंदिरात दर्शन करण्यासाठी. मधला नजारा बघू शकता.
बांधकाम खूपच चांगलं आहे. तर लहान मुलं कोणी असतील तुमच्या सोबत खेळण्यासाठी.
याच्यात मासोळ्या नाही रे.
पाण्यामध्ये मासोळ्या वगैरे काय नाही तर.
अरे आधी होत्या.
ब्लॉक केला तिकडून रस्ता. गावाला जाऊ दे मग
काय करायला तुम्ही?
तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, तुम्ही आपल्या दर्शनाकडे लक्ष द्या.
चला आपलं दर्शन निघायले.
ओय, ओय. तर मित्रांनो, ह्या प्रकारे आम्ही केले दर्शन आणि आम्ही निघत आहेत गावाकडे.
वापस एकदा, वापस एकदा. आता ये तुझ्या पप्पाला पाठवतो. आद्या तू नको भिजू.
येतच नाही माझ्या अंगावर. ए भिजवणे टाका रे, याच्या अंगावर टाका, ए याच्या अंगावर टाका, ए याच्या अंगावर टाका, टाका टाका, याच्या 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 टाक. मान आहे रे त्याच्या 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 रे. डोकं भिजवू रे, डोकं भिजलं पाहिजे. भिजवणार रे.
ये की तू मध्ये,
तो बघा आमचा पार्थ कसा.
ए चल बुडवा रे त्याला, चल बुडवा. ए काहीच नाही म्हणत कोणी.
काय घेऊन मंदिरामध्ये आम्ही थोडं निवांतपणे बसलेलो आहे. तुषार इकडे बघ ना, आपल्या ब्लॉगमध्ये यायला तू. आदिनाथ हे मध्ये कोणतरी बोट घालाय. आणि पाण्याचा बी आनंद खूप चांगल्या प्रकारे घेत आहे. टोंबळे कसे बसलेत बघा, मान टाईट करू करू शकता. आमचे मित्र बी होते सोबत. आताच येणे दर्शन वगैरे केलेले आहे इथं. parbhani पासून पण 15, हो मॅक्झिमम मला ॲक्युरेट माहीत नाही, पण 15 किलोमीटर अंतरावर त्रीधरा तीर्थक्षेत्र आहे. तर तुम्ही बी नक्की या आणि नक्की व्हिजिट करा. खूप चांगलं तीर्थक्षेत्र आहे. तुम्हाला असा समजा जवळपास जर कुठं जायचं असलं तीर्थंकराच्या मंदिरासाठी तर तुम्ही येऊ शकता आणि इथं तुम्ही एन्जॉय बी करण्यासाठी येऊ शकता. तुम्हाला रविवारी वगैरे इथं गर्दा भेटेन, कारण की सुट्टी असल्यामुळं पोरं वगैरे येतात इथं पोहण्यासाठी लहान वगैरे. आणि पाणी बी अति म्हणजे पाणी बी खूप चांगलं आहे. तरी आता पावसाळा असल्याच्याने बघू शकता हा मंदिर, शनिदेवाचं मंदिर. आजूबाजूला तुम्हाला काही घ्यायचं असलं तर तुम्ही घेण्यासाठी बी इथं घेऊ शकता. फोटो व्हिडिओ क्लॅरिटी थोडी कमी होत आहे, कारण की फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळे आणि कॅमेरा बी थोडा ब्लर झाल्यामुळे फोटो क्लॅरिटी थोडी कमी येते. हां,
तुला म्हटलं ना शॉपअप करू नको.
ओंकारेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय tridhara, त्रिधाराची ही कमान, नवीन रोड.
हे किशोर आहे, पोरी करायला.